तिला शाळेत जायचंय.
जाऊ नाही नैनीची वडणी ती परत आल्या तुला आपण उद्या गेल्या बारामतीला नव्या आणू.
बाबा पंक्चर आहे होय गाडी.
शुभ्रा इकडे बाळाची वहिनी द्यायची का?
शुभ्रा
मामाला सांग नवीन वडणीचा ड्रेस आणाय, मग आणते तुला. हो दिल फिकून घे वे गेली परत. तर चिवहिनीची वडणी दे नाही शुभ्रा, काय सांगायचं. रात्री रात्रीपासून आल्यापासून आत्याला सांग, आत्याला नवीन वडणी आण म्हणा मला.
तिला नवीन आणायची का नाही?
घे की चिवाईनं देते आता, तर परत मन बदलायचं. आपण नवीन आणू. ती घ्यायची
तुला नव नवी आणू आपण, लय मस्त आणू, गुलाबी गुलाबी. हा? कसली आणू?
गुलाबी
गुलाबी वडणीचा ड्रेस आणायचा आहे तिला.
राहू दे ओढणी इथं तिला
वडणीचा ड्रेस आणायचा
आणि
थोड्यासाठी रडायला लागलं.
नाही दिली की माझी आहे की वडणी तुला खेळाया.
देते की त्या संदीप भाऊला सांग.
संदीप भाऊला सांग परत येताना मला वडणीचा ड्रेस घेऊन या.
इथं पेट्रोल पंपावर जाताना नाही ते काय होतंय
औ
कसलं तोंड मळावलंय.
<laughs> आंघोळ करायची आता अजून. ही चालल्या सकाळ सकाळच
चला जातो की आता ह्यांना कामावर जायचंय.
नऊ साडे नऊ वाजले ते इथं. कशात देता फणी? सॅकमध्येच केळाची.
कसली फणी?
हा
सॅक मध्ये नको, कॅरी बॅग मध्ये दे. हातात बाजूला धराई कपडे.
हा
दूध ठेवलं.
कुठं
दूध मी आहे की शी उतू जाईल.
कुठं? आमच्या घरी.
इथं सकाळचं दूध मांडलं नाही.
चप्पल घाल, चल मग चप्पल घाल.
<laughs> अरे देवा, आता बाय बाय. हम्म जा. काय करायचं आता? ती निघाली चप्पल घालून आणि तुम्ही कुठे तिला बाय बाय करताय?
बाबा शुभ्रा
ए
आणि ही गाडी माती कुणा टाकली माझ्या
<laughs>
शाळेत चालले पोरं सोडवायला.
माती भरती वेळ साऱ्या ह्यात घातली माती कुठे ती. हा
ये इथं बस.
कशाला बसावती ती उतरायची नाही. इथं आली की म्हणली जसं मला वांगी द्यायला येतच नव्हती,
आता आत्याला इथंच राहावं लागेल, जागाच नाही.
येतच नव्हती.
तीन लेकरांनीच गाडी भरली, जागाच नाही.
यायची हो त्यांच्या घरी.
धरलंय बाय कसं बघा.
यायची ना, यायची हो.
यायची हो.
अगं आत्या कुठं बसायची?
आता इथं बस.
आत्या
अवघडच आहे मोठं सोनं हे पुरीच तुझ.
संदीप मला सांगलं प्रॉब्लेम.
जिकडं जाईन तिकडून येतच नाही पोरगी.
शिववाहिनीच्या पुढे बस.
उशीर होतोय, जाऊ दे त्यांना, शाळेत जायचंय. बंद केली उशीर.
चप्पल पडली तिची.
येतो की शाळेत सोडून.
गाडीला साडे सोळा हजार रुपये.
गाडी आपल्या चक्कर, चल आपण जाऊ बारामतीला. तिची चप्पल पडली पलीकडल्या बाजूला.
अरे देवा.
चल आपल्या गाडीवर जाऊ.
जाऊ दे, उशीर होतोय आत्याला.
बाय, परत येतो आम्ही.
बसलो.
शेक असल्या तुला बसा येतं का?
शेक माग राहते. बाय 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 कर, आपण जाऊ.
आम्ही उद्या आलो बर का.
पप्पा दे की एक, पप्पा दे की एक. हम्म. हा, चिव वहिनीला
लवकर ये म्हणा.
लवकर.
वडणीचा ड्रेस घेऊन ये म्हणा चिवणीला.
बर आण.
बाय.
<laughs>
पिंक.
पिंक.
कपडे नाही.
Bye bye.
बाबांनी जावा. राहायचं तर नव्हतं.
गेले.